नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आरोग्य उपकेंद्र सैतवडे अंतर्गत सत्कोंडीमध्ये आपण सादर करत आहोत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाअंतर्गत आपण एक छोटे पथनाट्य सादर करत आहोत. तरी या पथनाट्याचा सर्वांनी लाभ घ्यावो. अहो, सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. हो, अहो महाराज, काय झालं इथं? अहो, तुम्हाला माहित आहे का काय? आज स्पर्श कुष्ठरोग जनजागृती म्हणजे माहित आहे का? कुष्ठरोग म्हणजे काय सांगा तुम्हाला मुलांनो, माहित आहे का कुष्ठरोग म्हणजे काय? तर बघा, ऐका, कुष्ठरोग म्हणजे काय? जर आपल्या एखाद्या अंगावर लालसर पांढरा असा लाल मध्ये एखादा चट्टा असेल आणि तो चट्टा जर आपण त्याला खाजवल्यानंतर सुद्धा तो खाजत नसेल आणि तो बऱ्याच दिवस सारखा असेल तर त्याला आपण कुष्ठरोग म्हणू शकतो, संशयित म्हणू शकतो. मग असं काय करायचं? जर असं एखादा कुष्ठरोगाचा आपल्या अंगावर एखादा चट्टा असेल तर आपल्या आरोग्य उपकेंद्र सैतवडे, प्राथमिक आरोग्य केंद्र वाटत येथे जाऊन आपण काय करायचं आहे? दाखवायचं आहे आणि त्यावर उपचार करून घ्यायचा आहे. त्यावर उपचार म्हणून सुद्धा औषध उपचार आहे. म्हणून कृपया करून आपल्या अंगावरचा चट्टा काही असेल तर लपवू नका, जास्त दिवस वाढू नका. तुम्ही सांगा आणि आपल्या शेजारच्या सर्व नातेवाईकांना, आपल्या आईबाबांना, सर्व शेजाऱ्यांना सांगा, पूर्ण गावकऱ्यांना सांगा. असं जर काही असेल तर आपण सर्वांनी आपल्या उपकेंद्रामध्ये, आरोग्य PHC मध्ये जाऊन याची सखोल माहिती घ्यावी आणि यावर उपचार करावा. तुम्ही सर्व ग्रामस्थ या पथनाट्याकरिता जमले, मी सर्वांचे आरोग्य उपकेंद्र सैतवडेतर्फे आभार मानतो.